हां सभापती महोदय हा कामगारांच्या आरोग्याचा विषय सरकारचं मी मागेच अभिनंदन केलं आहे की कामगारांच्या आरोग्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आपण एक योजना आणली योजनेचा उद्दिष्ट फार चांगला आहे आणि आम आमचा काय तुमच्यावरती आरोप नाही आहे कारण तुमच्यावरती करायचे तर आरोप तेवढेच मोठे करावे लागतील हा विषय फक्त पाच कोटीचा आहे त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही स्तरात तो बसत नाही <laughs> त्याच्यामुळे आमचा विषय मुळात असा आहे की ही योजना आणली त्याची सक्तीचा विषय सध्या गाजतोय जरी आपण कागदावरती सक्ती नाही दाखवली तरी कर्मचाऱ्यांना ही सक्ती आहे की गुरुकृपामधनच करून घ्या आणि त्याच्यामध्ये किती जणांची तपासणी झाली किती बिलं निघाली याचा तपशील सगळ्या कामगारांकडे आणि त्यामुळे तुम आमची आपल्याकडे एवढीच मागणी आहे की चुकीचं होऊ नये त्याच्यामध्ये ह्या पांडव काय पंडित नावाच्या माणसासाठी याची क्रेडिबिलिटी काय मेडिकल सेक्टरमध्ये फक्त ठाण्यापुरताच मर्यादित आहेत यांच्या किती ब्रांचेस आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मग अख्ख्या महाराष्ट्रासाठी ह्या एका माणसाचं नाव सजेस्ट करायचं आणि ही सक्ती केली पाहिजे की बाहेरच्या लोकांनी देखील इकडे येऊन सर्टिफिकेट घ्यायचं याला आमचा विरोध आहे विरोध असण्याचं कारण काय की कोल्हापूरच्या यवतमाळच्या विदर्भातल्या माणसाला ठाण्यात येऊन मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं त्याची चाचणी करायची हा विरोधाचा विषय आणि याच्यामध्ये आपण फक्त एवढीच करा चौकशी कि किती कामगारांची तपासणी झाली आणि बिलं किती निघाली याची चौकशी करून ही योजना तर आता बंदच झाली पैसे जाय म्हणजे सरकारी दुसरी योजना आणल्यामुळे या योजनेकडे आता विषय राहिलेला नाही चालू आहे मग चालू असेल तर आपण एवढी घोषणा करा की अख्ख्या तर त्यांना जे त्याचे तुम्ही काहीतरी निकष लावा ना की ज्या मेडिकलमधून किंवा ज्या आरोग्य संस्थेकडनं ही तपासणी केली जाईल त्याची क्रेडिबिलिटी तुम्ही लावा ना तुम्हाला जी भीती आहे की बोगस होईल काय होईल तर सरकारने क्रेडिबिलिटी लावा की ह्या संस्थेकडनं ज्यांच्याकडे ही मानकं आहेत या संस्थेला आम्ही अधिकार देतो तुम्ही कुठूनही करा एवढंच आमचं म्हणणं आहे फक्त गुरुकृपावरच ही मेहरबानी का आणि ती मेहरबानी आपण केली नाही हे देखील आम्हाला माहिती आहे पण आपण जरा थोडस यांचं आरोग्य का खराब होते कारण एसटी एवढी हलते की कदाचित तो ड्रायव्हर बाहेर फेकला जाईल का आमच्या ते सदावर ना विचारा सभापती महोदय कुठे गेले ते दुसरे सभापती महोदय मंत्री महोदय आपण सभापती महोदय